पाण्याचा वापर न करता.
नमस्कार, मी कविता, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चमचमीत असं मुशी मसाला. चला तर मग आपण त्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि हो, तुम्ही जर कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मुशीला मोरी किंवा शार्क पण म्हटलं जातं. मुशीच्या वाटणासाठी
मी ही चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच ते सहा लसूण घेतले आहेत आणि अर्धा इंच थोडंसं आलं घेतलेलं आहे आणि एक छोटी वाटी मी सुक्या खोबरा घेतला आहे. हे बघा, सुकं खोबरं मी असंच पातळ कापून घेतलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही किसणीवर किसून पण घेऊ शकता. आणि एक वाटी मी ओलं खोबरं घेतलं आहे आणि दोन कांदे घेतले आहेत उभे चिरून. इकडे मी मीडियम फ्लेमवरती तवा गरम करत ठेवला आहे. त्याच्यामध्ये आपण आता खोबरं भाजून घ्यायचं आहे. सर्वात पहिलं मी हे सुकं खोबरं घेतलं आहे, ते भाजून घेत आहे.
सुकं खोबरं पण मस्त असं भाजून झालेलं आहे. आता ते एका ताटामध्ये काढून घेऊया आणि त्याच पॅनमध्ये आता मिरची, आलं, लसूण आणि ते भाजून घ्यायचं आहे. त्याच्यात थोडं एक चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. आलं, मिरची आणि लसूण तेलात थोडीशी भाजून झाल्यावरती आता आपण कांदा कापून घेतला आहे तो पण टाकायचा आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, कांदा भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ओलं खोबरं किसून घेतलं ते टाकू आणि ते पण भाजून घेऊ कांद्यामध्ये मिक्स करून.
खोबरं पण भाजून झालेलं आहे. आता गॅस बंद करून थोडीशी कोथिंबीर आणि सुकं खोबरं भाजून घेतलेलं आहे ते त्याच्यामध्ये टाकायचं आणि मिक्स करायचं आणि हे वाटण थंड व्हायला द्यायचं आहे. थंड झाल्यावरती थोडंसं पाणी टाकून मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. मुशी मी स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि जराशी हळद टाकायची आहे. अर्ध्या लिंबाचा रस पिळून टाकायचा आहे. मुशीला जो वास येतो जास्त तो येणार नाही आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ, हळद आणि लिंबूचा रस लावून झाल्यावरती हे दहा ते पंधरा मिनटं ठेवून द्यायचं आहे झाकून. मुशी मसाला बनवण्यासाठी मी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो घेतले आहेत बारीक चिरून, अर्धा चमचा मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे वरून टाकण्यासाठी, कढीपत्ता थोडासा घेतलेला आहे आणि हिरवी मिरची घेतली आहे तीन ते चार बारीक चिरून आणि लसूण पाकळ्या घेतल्या आहेत पाच ते सहा बारीक चिरून.
आता मुशी मसाला बनवायला घ्यायचा आहे, त्यासाठी मी मीडियम फ्लेमवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये मी पाच ते सहा चमचे छोटे तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण जो कढीपत्ता घेतला आहे तो टाकूया आणि तेजपत्ता दोन पा पानं घेतलेली आहेत, लसूण आणि हिरवी मिरची ते आता भाजून घेऊया पहिलं तेलामध्ये. लसूण, मिरची आणि कढीपत्ता तेलामध्ये हलकासा भाजून झाल्यावरती आता आपण जो कांदा कापून घेतला आहे तो टाकूया आणि तो पण भाजून घेऊ तेलामध्ये. कांदा व्यवस्थित तेलामध्ये परतून घेतल्यावरती किंवा भाजून घेतल्यावरती आता त्याच्यामध्ये आपण जो टोमॅटो घेतला आहे कापून ते पण टाकूया आणि टोमॅटो नरम व्हायला द्यायचा आहे तेलामध्ये. अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट टाकूया. टोमॅटो तेलामध्ये नरम झाल्यावरती इकडे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि एक चमचा मालवणी मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला आणि पाव चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. तो आता टाकून घेऊ त्याच्यामध्ये. मसाले व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती मसाल्यांना तेल सुटायला द्यायचं आहे. मसाल्याला बघा साईडने तेल सुटलेलं आहे फोडणीला. आता आपण त्याच्यामध्ये जे वाटण करून घेतलं आहे मिक्सरला मी बारीक करून घेतलेलं आहे, तर ते टाकून घेऊ. वाटण व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून ते चार ते पाच मिनटं स्लो गॅसवरती परतून घ्यायचं आहे वाटण. वाटणाच्या चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ जास्त टाकायचं नाही आहे, आपण मुशीला पण मीठ लावलेलं होतं त्यामुळे मीठ कमी प्रमाणातच टाकायचं पहिलं आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. वाटण टाकल्यावरती चमच्याने ते परतत राहायचं आणि त्याला तेल सुटायला द्यायचं वाटणाला पण. हे बघा मस्त असं तेल सुटलेलं आहे वाटणाला. आता आपण जी मुशी घेतलेली आहे ती टाकूया आणि ती पण व्यवस्थित वाटणामध्ये हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायची आहे. या मुशी मच्छीचा आरोग्याच्या दृष्टीने काय फायदा आहे ते बघूयात. गुडघेदुखी, कंबरदुखी यांच्यासाठी हा मासा खूप उपयुक्त आहे. मुशी मच्छी ही चिकनपेक्षाही भारी टेस्टी लागते. अशा प्रकारे तुम्ही मालवणी पद्धतीने मुशी मसाला नक्की बनवून बघा. आणि पाच ते सहा मी कोकम टाकलेली आहेत.
आणि कविता स्वयंपाकघरमध्ये तुम्ही जर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्यवस्थित मिक्स करून झाल्यावरती दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि स्लो गॅसवरती त्याला वाफेवर शिजवून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनी झाकण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा चमच्याने त्याला परतून घ्यायचं आहे. मी याच्यात पाण्याचा वापर केलेला नाही, मला सुक्कं बनवायचं आहे मुशीचं. तुम्हाला जर चटणी थोडी पातळ पाहिजे असेल तर त्याच्यात थोडंसं पाणी टाकून घ्यायचं तुम्ही. आणि मुशी मच्छीला शिजायला जास्त वेळ लागत नाही, ती लवकर शिजते पटकन. पुन्हा झाकण ठेवून चार ते पाच मिनिटांसाठी स्लो गॅसवरती शिजवून घ्यायची आहे मुशी. हे बघा, चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आपण झाकण काढून घेऊया. किती मस्त असा कलर आलाय बघा, छान. मुशीला पण हलकंसं पाणी सुटतं, त्याच्यामुळे त्याच्यात पाणी टाकलेलं नाही मी बिलकुलसुद्धा. बघा, मुशी मसाला बनवून तयार आहे. आता आपण जी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आहे ती पण टाकून घेऊ वरून आणि हलक्या हाताने असे मिक्स करून घ्यायची आहे. हे बघा, मस्त असं मुशी मसाला बनवून तयार आहे. गॅस आपण आता बंद करूयात. मालवणी पद्धतीने मस्त असं झणझणीत चमचमीत मुशी मसाला बनवून तयार आहे किंवा मोरी मसाला, गावाला याला मोरी म्हणतात. तुम्ही पण अशा प्रकारे नक्की बनवून बघा आणि माझी रेसिपी कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघर या रेसिपी चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. ही मुशी मच्छी तुम्ही भाकरीसोबत किंवा भातासोबत पण खाऊ शकता. छान.